वडापूर येथील सोलापूर जिल्हा बाल विकास समिती सोलापूर संचलित लोकनेते कैलास बाबुराव अण्णा पाटील सर्वांगीण विकास प्रशालेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. यावेळी संस्थेच्या वतीने दहावीमध्ये कंदलगाव केंद्रात 93.40% गुण मिळवून पहिली आलेली विद्यार्थिनी कुमारी समृद्धी पाटील हिचा गौरव करण्यात आला. प्रशालेतील दहावी परीक्षेत विविध विषयात प्रथम श्रेणीत आलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आले. प्रशालेतील प्रथम क्रमांक समृद्धी ज्ञानदेव पाटील, द्वितीय क्रमांक धनश्री विकास गुंड, तृतीय क्रमांक सार्थक अभिमान चव्हाण व प्रशालेतील गुणवंत विद्यार्थी किरण ज्ञानेश्वर पौळ, अक्षता ज्ञानेश्वर पाटील, ऋतुजा राजेंद्र पाटील, अमोल ज्ञानदेव पाटील यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. आठवीच्या नूतन विद्यार्थ्यांचा गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला व सर्व शिक्षा अभियान अंतर्गत आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकाचे वाटपही यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा पद्मिनी वाघचौरे या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सचिव दर्शन वाघचौरे, प्रदीप पाटील सर, खजिनदार ज्ञानदेव पाटील, संस्था पदाधिकारी क्षितिजा वाघचौरे, अरविंद पाटील, दिनेश कदम, अभिमान चव्हाण, सचिन वाघचौरे, ज्ञानेश्वर पौळ, बापू धनवे, विकास गुंड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभारी मुख्याध्यापक ए. के. बंडगर यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी. ए. पवार यांनी केले, तर आभार एस. व्ही. भोसले यांनी मानले. यावेळी सहशिक्षिका व्ही. ओ. गायकवाड, चैतन्य वाघचौरे, आनंद कदम यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.